नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी agri consultant chandrakant mozar. शेतकरी मित्रांनो, आपण फलटण तालुक्यातील वाठार निंबाळकर येथे आलेलो आहे. अ, शेतकरी मित्रांनो, आपला आज रविवार दिवस प्लॉट व्हिजिटचा असतो, तर आपण प्लॉट व्हिजिटसाठी आलेलो आहे एका ठिकाणी. अ, श्री सुरेश तरटे, वाठार निंबाळकर, अ, हे शेतकरी आहेत, परंतु ते अ, नाहीत आता सध्या, पण आपण व्हिजिटला आलेलो आहे. आपण अ, कोणतेही शेतकरी असतात नसतात तरी आपण आपल्या वेळेला अ, जातो व्हिजिटसाठी. तर शेतकरी मित्रांनो, यांच्या ऊसाला एकच फुटवा होता आणि चांगल्या पद्धतीने आपण ग्रोथसाठी त्यांना अ, आपल्या प पद्धतीने आपल्या नियोजनाने प्रोडक्ट ड्रिंचिंगसाठी आणि स्प्रेसाठी दिले होते शेतकरी मित्रांनो. तर हा पुढीलप्रमाणे पहा, त्यांचा असा रिझल्ट आलेला आहे चांगला. हा पुढचा प्लॉट आहे त्यांचा, दोन एकर आहे प्लॉट. तर या अशा पद्धतीने पहा, त्यांचे अ, नियोजन एकदम मस्त केलेले आहे त्यांनी आणि आपण सांगितल्या पद्धतीने वेळेत त्यांनी केलेले आहे शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला अ, जर आपल्याला ऊसाचे चांगले उत्पादन घ्यायचे असेल तर आपल्याला नियोजनबद्ध काम केले, पाण्याचे नियोजन व्यवस्थित केले, स्प्रेचे नियोजन व्यवस्थित केले, हुमणीचे, आळीचे, किडीचे, अ, बुरशीचे जर नियोजन केले तर चांगल्या पद्धतीने आपल्याला अ, ऊसाचे उत्पादन निघू शकते शेतकरी मित्रांनो. तर हा ह्या त्यांचा हा असा पुढीलप्रमाणे हा प्लॉट आहे, दोन एकरचा, त्या आंब्याच्या झाडापर्यंत आहे आणि तो त्यांचा खोडवा ऊस आहे, त्यालाही आपण आपल्या पद्धतीने ट्रीटमेंट दिलेली आहे. शेतकरी मित्रांनो, जर बघायचं म्हटलं ऊसामध्ये तर हे पहा, हे अशा पद्धतीने आता हे तुम्हाला मी दाखवतोय. आता मला इथं कॅमेरा धरायला कोण नाही, तरी पण या पद्धतीने जर असे ऊसांचे आपले फुटवे जर असतील शेतकरी मित्रांनो, तर आपल्याला चांगले उत्पादन निघेल. आणि मी तुम्हाला आणखीन एक दाखवतो की ह्याची फुटव्यांची बघा कशा पद्धतीने आहेत. तर आता आपल्याला पाहिजेत किती फुटवे, तर ह्याच्यात आहेत किती पहा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा आणि पंधरा. हे सर्व सशक्त फुटवे आहेत शेतकरी मित्रांनो. आपल्याला हे फुटवे न- पूर्णपणे सर्व कामाला येणार आहेत. नाहीतर काय काय ठिकाणी काय होतं की भरपूर जास्त प्रमाणात असं जास्त फुटवे असतात आणि ते मरून जातात अन्नद्रव्य खाऊन. तर शेतकरी मित्रांनो, आपण जर फुटव्यांचे नियोजन व्यवस्थित केले तर आपल्याला एकशे वीस दिवसापर्यंत जर आपण फुटव्यांचे नियोजन व्यवस्थित केले तर आपल्याला चांगले उत्पादन शंभर टक्के मिळेल. आणि शेतकरी मित्रांनो, आपण अ, पुढील व्हिडिओ एक अ, हुमणीच्यासाठी बनवणार आहे, म्हणजे ऊसातील मुख्य कीड हुमणी आळी, तर त्याचे एक नियोजन आपण अ, त्याचा एक व्हिडिओ नंतरच्या आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण ऊसासाठी देणार आहोत. आणि खोडव्याचा एक व्हिडिओ राहील आपला, खोडवा नियोजन कशा पद्धतीने करायचे. तर अ, शेतकरी मित्रांनो, हे पहा, असा प्लॉट आहे आणि सर्व ठिकाणी मी तुम्हाला ते काय तेवढंच दाखवतो, अशातलं काय भाग नाही. सर्व ठिकाणी अशा पद्धतीने अ, त्यांचे फुटवे आलेले आहेत, हे पहा. आणि शेतकरी मित्रांनो, आता यांना आपण पाटपाण्याने सोडण्यासाठी एक देणार आहोत. हे पहा, असं आहे. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.